पुढची बातमी क्रिकेटमधली. उद्या होणारा भारत न्यूझीलंड सामन्यावर सध्या एक महत्वाचं सावट येऊन ठेपलं असं म्हणावं. नॉटिंगहॅम इथे गुरुवारी म्हणजे उद्या मुसळधार पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवली जाते आणि तसं जर झालं तर उद्याचा सामना होण्याची शक्यता कमी आहे. इंग्लंडमध्ये गेले 2 दिवस पाऊस पडतोय. हवामान खात्याच्या माहितीनुसार पुढचे काही दिवस असंच वातावरण राहील अशी शक्यता आणि त्यामुळे हा सामना जर रद्द झाला तर भारत आणि न्यूझीलंड दोन्ही संघांना प्रत्येकी 1 गुण दिला जाईल. आताची एक महत्वाची बातमी. अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अमित मोडक आता आपल्या सोबत आहेत. अमित,
रेणुका, नॉटिंगहॅममध्ये पुढची मॅच होतीये टीम india ची आणि जे काही नॉटिंगहॅमचं लोकल वेदर डिपार्टमेंट आहे त्यांनी तर येलो लाईन वॉर्निंग डिक्लेअर केलेली आहे तिथल्या सगळ्या नागरिकांसाठी, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की पुढचे 24 तास मुसळधार पाऊस होऊ शकतो. साधारण आज रात्री म्हणजे इंग्लंडच्या रात्री 7 वाजेपर्यंत जोरदार पावसाची शक्यता त्यांनी वर्तवलेली आहे. तसेच काही ठिकाणी आपण ज्याला म्हणतो की पूर परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते. शिवाय लोकल ट्रान्सपोर्टवर देखील परिणाम होऊ शकतो, अशा प्रकारची वॉर्निंग लोकल मेट डिपार्टमेंटकडनं देण्यात आलेली आहे. आणि दुसरी एक संतोषजनक बाब याच्यात असं म्हणता येईल की मेट डिपार्टमेंटचं किंवा तिच्या हवामान विभागाचं असं म्हणणं आहे की गुरुवारी लंच टाइम पर्यंत पाऊस हा थांबू शकतो. म्हणजे किमान भारत न्यूझीलंड हा आपल्याला फुल फेज 50 ओव्हरची मॅच बघायला नाही मिळाली तरी किमान मॅच होऊ शकते. ओव्हर्स मात्र 35, 40 काही पण होऊ शकतील. त्यामुळे एक शक्यता आहे, जर हवामान विभागाच्या आत्ताच्या अंदाजानुसार गेलं तर गुरुवारी लंच टाइम पर्यंत पावसाचा जोर ओसरू शकतो. त्यामुळे एक थोडीफार आशा आहे.
निश्चितच धन्यवाद अमित या माहितीबद्दल. आपण बघतोय की पावसाचा सावट आहे या सामन्यावर. बघूयात उद्या नेमकं काय काय होतंय.